कुडा तालुक्यातील घावनाळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघामध्ये महायुतीकडून जोरदार प्रचार सुरू झालाय मागील दहा वर्षामध्ये मा या मतदारसंघात विकास कामं न झाल्यानं तो बॅकलॉग आम्ही भरून काढू यावेळी येथील नागरिक महायुतीलाच निवडून देतील याची खात्री उमेदवारांनी व्यक्त केली आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सात फेब्रुवारीला होणार आहे आणि या निवडणुकांना महायुतीने जिल्हा जिल्हा परिषद उमेदवार उमेदवार श्री नारकर सर आणि पंचायत समिती कर, मी स्वतः अर्चना घावनकर यांना जी उमेदवारी दिलेली आहे त्यासाठी मी सर्वप्रथम महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना नेत्यांना धन्यवाद देते तसंच मी पेशाने गेली नऊ वर्षे एक शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे आणि हे काम करत असताना मला असं वाटलं की शासनाकडून बऱ्याचशा योजना येतात आणि त्या जनमानसामध्ये पोहोचल्या पाहिजेत आणि त्या पोहचवण्यासाठी मतदारसंघामध्ये मी प्रामुख्याने शाळा रस्ते पाणी वीज यावर प्रामुख्याने लक्ष देईन आणि माझं काम प्रामाणिकपणे करेन हा घावनाळे जिल्हा परिषद मतदारसंघ हा अतिशय ग्रामीण भागातील मतदारसंघ आहे पावशीच्या टोकापासून तो शिवापूरच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लागून असलेल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यंत हा गेलेला मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत दहा वर्षाचा गेले बॅकलॉग भरून काढताना दमचक नक्कीच होईल पण इथली जनता आहे ती अतिशय सुज्ञ जनता आहे विजय आमचा महायुतीचा आहे हा काय दीपक नारकर किंवा अर्चना गावनळकर किंवा खरात यांचा विजय नाही हा महायुतीच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे पूर्वी या भागाचे जे जिल्हा परिषद सदस्य होते, होते ते होते पण त्यांनी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता त्या सुद्धा कार्यतत्पर आहेत त्यांनी सुद्धा मागच्या पाच वर्षांमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि घावनाळे जिल्हा परिषद मतदारसंघ आबामुन्स पूर्वी या ठिकाणी या नेतृत्व करत होते हा जरी नेतृत्व करत असले, असले तरी नव्याने जी पुनर्रचना झालेली आहे त्या मतदारसंघाची त्यामुळे वरचे जे शिवापूरच्या टोकापर्यंतचे गाव आहेत हे महायुतीच्या बाजूने असलेले गाव आहेत त्यामुळे विजयाची नक्की खात्री आहे शेवटी विजयाची आपल्याला खात्री असली तरी सगळ्या चाव्या ह्या मायबाप जनतेकडे असतात आपण जरी किती खात्री दिली सगळ्या गोष्टी केल्या तरी जनता सुज्ञ आहे ती सुद्धा जनता विचार करते केंद्रामध्ये जर सत्ता माहितीची असेल राज्यामध्ये सत्ता माहितीची असेल जिल्हा परिषदचे काही सदस्य आठ का नऊ या ठिकाणी बिनविरोध झालेले आहेत पंचायत समितीच्या अठरा एकोणीस सीट बिनविरोध झालेले आहे म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे वातावरण आहे ते सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बघितलं जातं की माहितीच्या बाजूने वातावरण आहे त्यामुळे इथली जनता सुज्ञ आहे ग्रामीण भागातील जनता असली तरी त्यांच्या अनेक प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करू कारण हा मागास असलेला जिल्हा जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे इथे प्रामुख्याने शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये आहे कुक्कुटपालन व्यावसायिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उदरनिर्वाहाचं जे साधन आहे ते कुक्कुटपालनाच्या माध्यमातून असू देत किंवा या ठिकाणी शेतीच्या उत्पन्नाच्या माध्यमातून असू देत आणि बांबू आणि काजूचा या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये किंवा दुग्धजन्य पदार्थावर या ठिकाणी उदरनिर्वाह केला जातो त्यासाठी सुद्धा चालना देण्यासाठी आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे अनेक योजना आहेत पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक योजना आहेत राज्याच्या आणि केंद्राच्या योजना ज्यावेळी येतात त्यावेळी त्या प्रभावीपणे राबवण्यासाठी आपण या ठिकाणी नक्कीच काम करू मला पंचायत समितीचा अनुभव आहे ग्रामपंचायतीमध्ये मी सरपंच होतो पंचायत होतो आणि ही सगळी मंडळी आहेत दिनेश वारंग आपल्याकडे या मतदारसंघामधनं चांगल्या पद्धतीनं काम करतात मी आणि गावनळकर मॅडम त्या सभापती होत्या त्यांनी सुद्धा पंचायत समितीमध्ये अडीच वर्षाचा चांगला टर्म या ठिकाणी केलेला आहे त्यांनी सुद्धा विकास कामांच्या विकास कामं त्यांनी या भागामध्ये आपल्या जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे अशी चांगली टीम आहे आमच्याकडे चांगलं वर्क आहे कोणत्याही पद्धतीचे मतभेद हेवे दावे येते नाही त्यामुळे नक्कीच आपला विजय होईल अशी मी खात्री बाळगतो वैभव नाही यांनी दहा वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं मागच्या विधानसभेत त्यांचा पराभव झाला आणि निलेश राणे या ठिकाणी आमदार त्याचा काही फायदा तुम्हाला होईल असं वाटतं काय निलेश राणे साहेबांचं जर आपण बघितलं तर निलेश राणे साहेबांनी सातत्यानं आपण सुद्धा पत्रकार म्हणून बघतात की विधानसभेमध्ये अ जे निलेश राणे साहेबांनी या मतदारसंघाचे जे प्रामुख्याने जे प्रश्न आहेत विधानसभेमध्ये ते तुम्ही मुंबईच्या विधानसभेमध्ये बघितलात नागपूरच्या विधानसभेमध्ये बघितलात मालवण मध्ये ज्या वेळीचे प्रश्न होते अनेक बंधारे दीडशे दीडशे कोटीचे बंधारे रस्ते आणि अने आरोग्यावर अनेक प्रश्न अने या ठिकाणी निलेश साहेबांनी उपस्थित केलेले आहेत आणि त्याचा फायदा या मतदारसंघातील जनतेला हो होईल असं मी नक्कीच या ठिकाणी मी कोणत्याही माजी आमदार वगैरे मी त्यांच्यावर काय टीका टिपणी किंवा भाषण करणार नाही बघा ते आमदार होते दहा वर्ष त्यांनी काय काम केलं ते जनतेला अभिप्रीत आहे किंवा माहिती असेल मग आज आम्ही काय करावं आमच्या आमदारांनी आमच्या खासदारांनी आमच्या सरकारनं केंद्र सरकारनं जे काय काम करावं त्या आम्ही प्रयत्नामध्ये असतो सातत्यानं मी तालुका प्रमुख असल्यामुळे जो पैशाचा स्कोप असतो तो आपल्याकडे येत असतो सातत्यानं तो आल्यानंतर सुद्धा आम्ही जनतेमध्ये कसं जावं जनतेच्या समस्या काय आहे आज रस्ते असतील वीज पाणी आरोग्याच्या समस्या असतील या भागामध्ये त्या मिटवत्या कसं येईल रोजगाराचे प्रश्न असतील ते मिटवत्या कसे येतील किंवा इथल्या बेरोजगारांना संधी कशी काय देता येतील देता येईल यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू पण आम्ही कोणत्याही पद्धतीनं मागच्या आमदार असू दे त्यांचे कोणते कार्यकर्ते असू दे त्यांच्यावर एकही प्रकारची आम्ही टीका टिप्पणी करणार नाही त्यांनी आपल्या पद्धतीनं काम केलेलं आहे आम्ही विकासाला पुढे घेऊन जाणारे सर्व राणे साहेबांचे कार्यकर्तो नक्कीच आम्ही या ठिकाणी विकासाला चालना देऊ